लाईट बिल जास्त यायला लागलं की आपल्या डोक्यात पहिला विचार येतो की आपण solar बसवून घ्यायला पाहिजे. solar कंपनीच्या एखाद्या डीलरकडे जर आपण गेलो तर तो आपल्याला इतके फायदे सांगतो की ते ऐकून आपल्याला solar बसवावं वाटतं. पण मुळातच solar सिस्टीम घरासाठी बसवणं याच्यासाठी फार मोठी गुंतवणूक लागत असते, ज्यामुळे solar सिस्टीमच्या विषयी पूर्ण सखोल माहिती असणं फार गरजेचं आहे. solar ही जगात अशी एकमेवच गोष्ट आहे की जी तुमच्या एम एस सी बीच्या लाईटला पर्याय ठरू शकते. पंचवीस ते तीस वर्ष एकदा हे बसवलं तर लाईटचं टेन्शन नसतं. एकदा केलेली गुंतवणूक कमी कालावधीत तुमची परत येत असते आणि आयुष्यभराची लाईट बिलाची चिंता मिटत असते. पण प्रत्येक नाण्याला जशा दोन बाजू असतात तशा solar सिस्टीमच्या देखील काही एक दुसरी बाजू आहे जी भरपूर लोक सांगत नाही. मग त्यामुळेच व्हिडिओमध्ये आज आम्ही तुम्हाला पाच मिनिटाच्या आत solarचे फायदे आणि तोटे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, जे तुम्हाला कुणीही सांगणार नाही. जर भविष्यात दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला जर solar सिस्टीम घरासाठी बसवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहणं फार गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आता solar सिस्टीम बसवण्याचा विचार तुम्ही करत असाल किंवा तुम्ही बसवलेलं जरी असेल तर तुमच्या मनात साहजिकपणे प्रश्न येतो की solar सिस्टीम बसवल्याने नेमकं फायदा होतो का की तोटा होतो. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, कोणत्याही गोष्टीचे नुसते फायदेच फायदे किंवा तोटेच तोटे नसतात. प्रत्येक मा-, नाण्याला जशा दोन बाजू आहेत तशाच प्रत्येक गोष्टीचे फायदे तसेच तोटे देखील असतात. तर आता सर्वात प्रथम आपण solar सिस्टीमचे सात फायदे बघणार आहोत आणि त्यानंतर तुम्हाला नेमकं समजेल की solar सिस्टीमनं नेमकं तुमचा किती फायदा होतो. अगदी रुपयामध्ये कॅल्क्युलेशन आम्ही तुम्हाला सांगतोय. आणि त्यानंतर लगेच तुम्ही मत बनवू नका. व्हिडिओमध्ये दोन तीन मिनिटानंतर solarचे फायदे एकदा संपले की solarचे तोटे देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की जे कोणताही डीलर किंवा कुठलाही व्यक्ती तुम्हाला सांगणार नाही आणि ज्याने तुम्ही solarच्या संबंधित डिसिजन घेऊ शकता आणि नक्कीच हा व्हिडिओ तुमचे अगदी पैसे वाचू शकतो. तर पहिला फायदा solar सिस्टीमचा, तब्बल पंचवीस ते तीस वर्ष तुम्हाला वीज बिलापासून मुक्ती मिळेल. तुमचं वीज बिल कमी होईल किंवा पूर्णपणे बंद देखील होईल. तसेच विजेचा विभाग देखील तुम्हाला पैसे देऊ शकतो, तुम्ही त्यांना वीज विकू शकता. आता दुसरा फायदा जो solarमुळे होतो, काय होतंय, प्रत्येक वेळी दर वर्षाला, अ, जे काही विजेचे दर आहेत प्रति युनिट जे चार्ज आपल्याला एम एस सी बी आकारते ते वाढत आहे. मग द-, वीज दर वाढले की आपल्याला चिंता येते, पण आता तुम्हाला solar बसवलं का चिंता करायची गरज नाही. लोक टेन्शन घेतील, पण तुमचं solar तुमच्यासाठी मोफत वीज बनवते, त्याच्यामुळे तुम्हाला कुठलीही प्रकारची चिंता करायची गरज नाही. चिंतामुक्त तुम्ही पाहिजे तेवढी लाईट वापरू शकता. आता तिसरा फायदा ज्यामुळे नव्याण्णव टक्के लोक solar सिस्टीम घरावर बसवतात ते महाग असताना देखील, तो फायदा म्हणजे solarला कुठलाही मेंटेनन्स नसतो. ना त्याच्यामध्ये एखादा फिरणारा पार्ट आहे, ना कुठे ग्रीसिंग ऑइलिंग करायचे आहे, ना कुठली सर्व्हिसिंग करायची आहे. फक्त घरावर एकदा पॅनल लावून दिले की ते पॅनल जसं ऊन येईल तशी तशी ऊर्जा निर्मित करतात. फक्त तुम्हाला हे जे काय पॅनल आहे ते वेळोवेळी साफ करावे लागत असतात. कुठली धूळ जरी त्याच्यावर बसली तर त्याचं जनरेशन कमी होतं, नुकसान होऊ शकतं. फक्त साफ इत-, करणं इतकाच मेंटेनन्स त्याच्यामध्ये असतो. चौथा महत्त्वाचा फायदा जो नव्याण्णव टक्के लोकांना याच्याविषयी शंका आहे, तो म्हणजे रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट. म्हणजेच solar panel खरेदी करण्यासाठी भरपूर पैसा आपल्याला खर्च करावा लागत असतो आणि सामान्य माणसाचं एक माफक म्हणणं असतं की ही जी काय आम्ही गुंतवलेली रक्कम आहे तर ती आपल्याला कधीपर्यंत रिटर्न मिळेल. आता साधारणतः एक कॅल्क्युलेशन जर केलं तर एक पाच ते सहा वर्षापर्यंत जे पैसे आपण solar घ्यायला खर्च केलेले असतात ते आपलं जे वीज बिल कमी होतंय किंवा शून्य होतंय, जी बचत आपली वीज बिलात होते तर त्यामार्फत आपले बरेचसे पैसे त्याच्यामधनं वापस येऊन जात असतात. तसेच तुमची जी अतिरिक्त वीज आहे तर ती देखील वीज विभागाला विकल्यामुळे तुम्हाला अतिरिक्त पैसे देखील मिळू शकतात. अशा प्रकारे जवळपास पाच ते सहा वर्षात जसा तुमचा वापर आहे त्यानुसार पाच ते सहा वर्षामध्ये तुमची जी काय केलेली गुंतवणूक ती पूर्णतः नील होत असते आणि तिथून पुढे तब्बल पंचवीस वर्ष तुम्ही मोफत हे solar वापरू शकता. आता पाचवा फायदा जो बऱ्याचशा लोकांना माहिती नाहीये, solar फक्त लाईट तयार करण्याचं काम करतो, लाईट बिल वाचवतो एवढंच माहिती आहे. पण हा पाचवा फायदा इतका चांगला आहे की तो अजून जास्त लाईट बिल वाचवतो. त्याच्यामध्ये होतं काय की ज्या खोलीवर किंवा ज्या रूमच्या वरती, ज्या बिल्डिंगमध्ये छतावर आपण जे काय solar panel लावत असतो तर त्याच्या खालची जी काही रूम आहे तर तिच्यावर ऊन पडत नाही, सावली ही नियम नियमित तिथे राहते आणि त्यामुळे ती जी काय रूम आहे ती ती नेहमी थंड राहत असते. मग त्या रूममध्ये जर ए सी लावलेला असेल तर तो ए सी फार कमी वापरावा लागतो आणि वापरत असताना देखील तो कमी टेम्परेचरवर सेट करावा लागतो, ज्यामुळे आणखीनच विजेची बचत होते आणि सोलरमुळे तयार होणाऱ्या विजेमुळे झालेली बचत आणि त्या कमी ए सी चालल्यामुळे झालेली बचत यामुळे दुहेरी तिहेरी फायदा होऊ शकतो. या व्यतिरिक्त तुम्ही त्या solar पॅनलच्या खाली जाऊन एक त्या ठिकाणी बसवू शकता, तुम्हाला कुठल्याही शेडची देखील करायची गरज येणार नाही. तर हा पाचवा फायदा बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. आता त्यानंतरचा सहावा फायदा असा आहे की ज्याविषयी तुम्ही विचारही केला नसेल तो काय की solar panel लावल्यानंतर तुमच्या प्रॉपर्टीची किंमत वाढत असते. ज्या घरावर solar panel आहे त्याला ज-, नक्कीच जास्तीचे पैसे मिळत असतात. सातवा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे पर्यावरणाचं संरक्षण. तुम्ही स्वतःची वीज स्वतःच तयार केल्यामुळे तुम्ही पर्यावरणाचं देखील संरक्षण एका दृष्टीने करत असता, ज्यामुळे पृथ्वीचं निसर्ग आणि जे काय वातावरण आहे ते वाचवण्यात देखील हातभार लागत असतो. आता हे फायदे ऐकून कदाचित तुम्हाला वाटेल की आता solar घेऊन टाकावं, पण नुकसान पहा. सात नुकसान सात तोटे आपण इथून पुढे बघतोय. पहिला मोठा तोटा जो सोलरमध्ये होतो तर तो म्हणजे याला सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट किंवा गुंतवणूक भरपूर लागते. मग ती तुम्ही किती वेळा किलोवॅटचं solar घेता, बॅटरी inverter कोणती घेता यानुसार तुमची किंमत कमी जास्त होत असते. दुसरा तोटा जो आहे तो तुमच्या नजरचुकीने निष्काळजीपणामुळे होतो, तो म्हणजे जर तुम्ही तुमचा पॅनल वेळोवेळी साफ केला नाही तर त्यावर धूळ बसलेली असते, ऊन त्या जे काय कंडक्टर आहे तिथपर्यंत जात नाही, त्यामुळे तुमची जी काय वीज आहे ती अतिशय कमी तयार होते आणि तुमचं नुकसान होत असतं. ज्या ठिकाणी पक्षी आहेत ज्या ठिकाणी तिथे देखील मोठ्या प्रमाणावर विजेचं जे काय प्रमाण आहे सोलरमध्ये तयार नाही केलं ते देखील कमी होत असतं.
तीन क्रमांकाचं नुकसान जे आहे, पॅनलवर थोडीसुद्धा सावली जर पडलेली असले, म्हणजे एखादा छोटा रॉड, एक भरपूर पक्षी जर तिथे बसत असले, त्यांची जरी सावली थोडीशी पडली तरी देखील मोठं नुकसान त्याच्यामध्ये होत असतं. बऱ्याच वेळा काही लोक ते नोझल किंवा स्प्रिंकलर लावतात, त्याचाही मोठा तोटा होतो. चौथं नुकसान होतं जर पॅनलची दिशा चुकली. पॅनलची दिशा आणि त्याचा अँगल जर चुकला तर तुमचं जनरेशन किंवा वीज तयार करण्याची कॅपॅसिटी देखील अगदी प्रचंड प्रमाणात घटत असते. पाचवं नुकसान आहे, आता जर solar panel ज्या ठिकाणी लावला तिथं जर पक्षी भरपूर असतील, उदाहरणार्थ जर कबुतरांची संख्या अधिक आहे, त्यांना जर पळून लावण्यासाठी तुम्ही जर काही उपाययोजना जर केली नाही तर ते पक्षी बसून तो पॅनल घाण करतात आणि ते बसल्यामुळे सावली पडल्यामुळे वीज निर्मिती कमी होत असते. सहावा फायदा जो बऱ्याचशा लोकांना माहिती नाही तो म्हणजे हे साफ करण्यासाठी काही स्प्रे नोझल असे लावतात आणि या नोझलमुळे जी सावली पडते त्या सावलीमुळे देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात तुमचं नुकसान होत असतं. तर तुम्ही म्हणाल हे तर तोटे आम्हाला माहीतच आहे, पण सातवा जो तोटा आहे तो कदाचित तुम्हाला माहिती नसेल. तो म्हणजे काय की solar panel एकदा लावला तर तो दरवर्षी अर्ध्या ते एक टक्क्याने त्याची पॉवर किंवा क्षमता कमी होत असते. जर दहा किलोवॅटचा तुम्ही solar panel लावला तर तो दहा वर्षाने फा-, मात्र नऊ किलोवॅटचाच राहील, म्हणजेच त्याची वीज तयार करण्याची क्षमता दर वर्षाला अर्ध्या ते एक टक्क्याने कमी होत राहते. आता हे तुम्हाला कुणीही सांगितलेलं नसेल, त्यामुळेच तुम्ही solar सिस्टीम घ्यायची असेल तर तुम्ही भविष्यातली वाढीव गरज लक्षात घेऊन आणि त्याची घटणारी वीज वितरण क्षमता लक्षात घेऊनच घ्यायला पाहिजे. तर हे होते मित्रांनो solarचे सात नुकसान व सात फायदे. तुम्हाला यापैकी कुठला आवडला, तुमचं काय मत आहे नेमकं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. solar किंवा इतरही नवीन गोष्टींविषयी तुमचा कोणत्या व्हिडिओ आवश्यक आहे त्याविषयी नक्कीच कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व नवनवीन माहिती देणाऱ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.